कधी हिसते.
मोठा श्वास घे. ए, कशी ग तब्येत पूजा? आ दुखते का अजून?
दुखतंय.
सकाळी उठत नव्हती पूजा झोपेतून, तरी बळच उठवली या. आणि तिला आता थोडासा हा ज्यूस आणलाय प्यायला, आणि आता नारळ पाणी पण आणतो जाऊन आता. तुझं म्हणजे राहिलंच नाही का रात्रीपासून काहीच?
आई ताई म्हणलं ताप आला तुम्हाला, उठवत होते की.
तुला ताप आलाय का अजून?
रात्री उठवत होते की प्रियंका ताई.
रात्री
हा.
मी झोपलो होतो तेव्हा का?
हा, म्हणत होते दवाखान्यात घेऊन जा.
आता थोडाच ताप आहे. बरं सलाईन लाव मग जाऊन. आज दिवसभर एक दोन सलाईन लाव म्हणजे बरं वाटेल. हां, आणि ब्रश केलाय का? थोडंसं हे कर, तोंडा पाणी वगैरे फिरव, थोड्या वेळाने जा मग. हां, उठते, ज्यूस पी तेवढा. उठ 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 उठ, मी आंघोळ करतो.
कमी करायची.
कसं लागतंय?
पडू लागते.
कडू? अगं त्यात साखर आहे, दूध आहे, अक्रोड आहे, पिस्ता आहे, बदाम आहे, काजू आहे, अंजीर आहे आणि खजूर आहे. आणि कडू कसं लागल?
काय लागते?
तुझं तोंडच खराब झालंय मग. पी कसं कसं तरी पी, चल दवाखान्यात इंजेक्शन डोस देतो. चल आता सलाईन बिलाईन. तर मित्रांनो माझी आंघोळ वगैरे झाली. पिवड्या पडली का? इकडं पिवडी मगाचपासून माझ्यापाशी. आणि सकाळ सकाळची कामं आवरली. नाश्ता काय केला नाही मी, फक्त ज्यूस पिलोय. आणि पूजा अजून तशीच मला वाटतंय अजून झोपलेलीच आहे. आता तिला घेऊन जातो हॉस्पिटल. I think dengue झाला असेल तिला. ताई सगळं बोलते. पूजा, ए पूजा चल.
नाही दिली.
देवीची मग का? चल चल चल, काय नाही, डेंगू डेंगू शंभर टक्के डेंगू. चला चल, उठ उठ उठ. ते आवरण तोंड वगैरे धुले ना? चल. काय ग बाबू,
पप्पा, ह्याची मला ना बॅट तयार करून द्या बॅट बॉल खेळायला. अं, बरं द्या इकडे, मी तिकडे ठेवते. तुम्ही दवाखान्यात जाऊन या मम्मीला घेऊन. हा.
मम्मीचं पाय दाबत.
तुम्ही तर काय दाबत नाही पप्पा, म्हणून म्हणलं मीच जरा मम्मीचं पाय चोळून घेते. मम्मी, कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय ना? हो काय पप्पा, ती तेलाची बाटली घ्या. आता कसं वाटतंय मम्मी? आ, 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 आ. मम्मी, पप्पा तेलाचीच बाटली घ्या ना बघ. मम्मी, पप्पाला सांग बरं तेलाची. बया, दिलाच पाय मला चोळायला. आता मम्मीचं चोळू का तुमचं चोळू काय? पप्पा, मम्मीचं दुखते का? सोडा ना माझा. मम्मीचं दुखते का तुमचं? म- काढा पाय तिकडं, काढा. मी नसती चोपत तुमचा पाय. चालेल बरं का पायाला पप्पा तुमच्या? पाय काढा म्हणती, तुमच्या पा- पायाला चालेल. मम्मी, पप्पाला सांग की. पाय मी नसती चोळून जाते बाया.
आंघोळ करते? बरं आंघोळ कर, थोडा मेकअप पण कर, तुला बघून डॉक्टर बेशुद्ध पडायचा. आत्ताच नारळ पाणी आणले बघा मित्रांनो, आणि आता पूजाला एक नारळ पाणी प्यायला देतो म्हणजे बरं वाटेल. पूजा धर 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 पटके ना पी एवढं. चल उठ उठ उठ. माणसं चांगल्या चांगल्या रोगात बरे होते आणि तुला काय एवढं डेंगू म्हणजे. आईचा चालला इथं आता स्वयंपाक, अं, कारण आता पूजाला तर काय करणं होणार नाही, त्यामुळे आईच करणार. अयो रात्री पण वांगच केलं की ग.
तुला आवडतं ना वांग करते, टमाटे केले या पण तुला आवडतं म्हणून केले, करू का नको सांग.
हा ना, असू दे, कर कर कर, मला आवडतं म्हणून रोज.
पप्पा, त्याच्याबरोबर ही वांग्याचा देठ खायचा, डोक्याची केस जात नाही लवकर. अं, आता मी तुम्हाला वांग्याचा देठ दिला, मला शेंगदाणा द्या. अं, अजून मुठभर घ्या की पप्पा, एवढंच असतं ते. आणि द्या इकडे, द्या द्या. अं, द्या. आ, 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 आता कसं आजीला सांगू नका.
टमाट्यात हुलगं टाकलेत काय?
मटकी कर आले.
मटके टमाट्यात.
हे देव बाप्पा, माझ्या मम्मीला लवकर बरं वाटू द्या. अं, मी तुमच्या रोज पाया पडते. अं, मी तुम्हाला माझ्या बिस्किटातलं एक बिस्किट देते. अं, मी तुमची पूजा करते. अं, देव बाप्पा, मी तुमचा पाय धरते. देव बाप्पा, माझी मम्मी बरी होऊ द्या. देव बाप्पा.
पूजा काय होतंय? बरं चल उठ. काय जेवण कर म्हणलं तर करा ना, कर की जेवण थोडं.
मला लागत काय केली गे.
चल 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 चल. तर चला आता हॉस्पिटलला जाऊया. पिहू तू एकटीच बाहेर आली बाबू? हा एकटीच आहे? अगं एकटीच बाहेर हिंडती या, तुझ्या ध्यान ठेव ना, गाड्या वाहत्यात येत्यात ह्योखी.
कशाला बाहेर आली तू? आता मी घरात बघू का तुला बघू?
तिला बघ, तिला बघ, आधी गेट लावून ठेव जा नाही तर. चल.
कसं फुलं बघ.
तर आता आपण आलो हॉस्पिटलमध्ये. हे बघा इकडे जायचे आपल्याला या हॉस्पिटलला. तर हे आहे बारामतीतलं मेडिकल कॉलेज, म्हणजे मेडिकल हॉस्पिटल आहे, कॉलेज पण आहे. होते का? चल ना उचलून नेऊ. तसली खुर्ची आणू का बसायला?
हम्म.
ना गोळ्याची गोळ्या तिकडे बाहेर गेला ते बाहेर. चला आता पूजाचा ब्लड घ्यायचं इकडं. घाबरू नको ना, बस खाली. काय नाही ते सुया काढतात, घाबरू नको, काय होत नाही. थोडीच इंजे थोडीच सुई घालावं ते. हा हा.
काय होत नाही, मोठा श्वास घे, मोठा श्वास घे, मोठा श्वास घे. काय होत नाही, काय होत नाही, मोठा श्वास, असा मोठा ब्रिदिंग करायचा. हा, काय होत नाही पूजा, मोठा श्वास घे. हा, घेते का नाही श्वास, घेते का नाही? मोठा नाही छोटा नाही, काहीच दिसत नाही तुझा तर श्वास. मूठ सोड, मूठ सोड, सोड सोड, मूठ सोड. हा, पॅक धर, पॅक धर आता. हा चल की पूजा, आता ही सगळ्या गोळ्या तुला खायच्या आता. फायनली मित्रांनो गेलो, चेकअप वगैरे सगळ्या गोष्टी केल्या, ब्लड चेक केलं आणि पाच टेस्ट करायला सांगितल्या तर ब्लडच्या. R B C, R C B का आर बी सी काय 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 असते ते पूजा मला कळणार, तुला कधी कळायचं. हा ते डेंग्यू, चिकनगुन्या, काय ते ताप, काय काय सांगितलं, पाच टेस्ट. आता ब्लड घेऊन गेले तर एक वाजता रिपोर्ट येईल. एक वाजता रिपोर्ट आलं की आपल्याला पुन्हा यायचं. एवढ्या मोठ्या गोळ्या पण दिल्यात खायला. गोळ्या उचल, गोळ्या उचल. तर कुठल्या खायच्या का?
हा होते.
हा होत असते थोड्या वेळ, काय होत नाही त्याला. तर आता घरी पोचलो. आता पूजाला आराम करायला सांगतो, काहीतरी खाऊन गोळ्या खा. पूजा गोळ्या कशा खायच्या सांगितल्या का सागरने? नाही सांगितल्या का? बरं चल, सागरला माहिती. चल, तो पिवडी वाटच बघत बसली आपली. अगं माझं बाबू, तुला बाहेर येऊन द्याय ना मम्मी.
किती वेळ झाला पप्पा, मी तुमची इथं गेट पाशी वाट बघते. आजी मला बाहेर येऊन दिलं ना आजीनं. अं, उघडा. अं, काय म्हणले डॉक्टर? बरं का मम्मीला? कुठे आहे मम्मी? गाल सोडा माझा. मम्मी कुठे सांगा. इथे वय. मम्मी मला उचलून घे आधी. अं, बोटाला नको उचलून घे मम्मी. अं, बया माझी मम्मी ग किती बाली.
चला मित्रांनो, आता मी बसतो काम करत. रविवार आहे उद्या, उद्या परवा रविवार आहे आणि रविवारी आपला एपिसोड येतो कॉमेडीचा, त्याचं मला काम करायचं म्युझिकचं. आणि दुपारा जाऊ रिपोर्ट आणायला, बघू कुठली नक्की म्हणजे कुठली साथ पूजाला झाली. I think डेंगूच किंवा गुचिडता. काय झालं बाबा, काय झालं, काय झालं माझं पिलो? ए पूजा, अगं सारखे नको ना झोपू. पिऊ, तू सारखंच पेल मागते मम्मीला. हो हो, किस तोंडात आयो, तोंडात किस गेला बाबूच्या. ऐक, जेवण करून गोळ्या खाणं, दवाखान्यात जायचं बाबा पुन्हा. हा जेवणा तू नाही जेवण असेच पडून राहिले होते, मग आजार जास्तच होईल.
नाही ज्योती की हे पेत होता.
होय पिवड्या, पिऊ चल माझ्याकडे, चल तिकडे ऑफिसला चल, चल तुला कॉम्प्युटर शिकवतो, मांजर दाखवतो, चल.
हा पप्पा, असंच गोड बोलून तुम्ही मला नेता, कॉम्प्युटर पण शिकवत नाही आणि मांजर दाखवता, ती पण मोबाईल मध्ये दाखवता? मला खरं खरं मांजर आणा. हे काय आता बाया नवीनच नारळ दिसतंय. पिऊ का मग? पप्पा, पिऊ का?
ते गरम केलेलंच पाणी पिव हाय ना. चला माझं माझं एडिटिंग करतो बाबा. ए पिवड्या उठ, मला एडिटिंग करू दे बाबू. रिपोर्ट आलेला आहे आताच मला व्हॉट्सअपला रिपोर्ट त्या डॉक्टरांनी पाठवला आणि रिपोर्टमध्ये म्हणजे सगळ्या गोष्टी जागेवरती नॉर्मल येतं, पेशी पण नॉर्मल येतं आणि टेस्ट जी आहे ती सगळी निगेटिव्ह आलेली आहे. तरी पण आता हॉस्पिटलला जाऊन आपण स्वतःहून डॉक्टरला विचारायचं का मी रिपोर्ट वाचला मग मी सांगतो तुम्हाला डॉक्टर काय सांगतात ते आता हॉस्पिटलला जाऊन आपण बघूया. चला हा बघा रिपोर्ट, गुच्चूड तापच आहे positive. Weil Felix test is positive म्हणजे गुचिड ताप असं वाटतंय. ताप गेला माझ्या डोक्याचा ताप जाऊ दे, सारखंच दवाखान्यात आणायचं.
झाला. हम्म. गेला.
गेला का गोळ्या घ्यायच्या तर
चला घरी जा. हम्म.
तसा का चलतोय रे? हा ना, चला चला पेशंट चला लवकर आले. तर मित्रांनो विषय असा झाला की रिपोर्ट दाखवला, चेक केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की गुचिड ताप नॉर्मल आहे आणि त्यांनी गोळ्या जी सकाळी दिल्या त्या तीच चालतात गोळ्या. पाच दिवस आराम करायचा, पाणी जास्त प्यायचं, गोळ्या खायच्या मस्तपैकी. हो पूजा पाणी जास्त पी, जीभ दाखव वा.
काय झालं?
हा पाणी पेत जाओ. चला उतरा, गोळ्या घ्या, जेवण करा, पाणी प्या, गोळ्या खावा, चला.
जेवली का? पाणी.
तर आता पूजासाठी बघा अं, एवढं खायला आणलंय, आता सगळ्यांनाच देणार खायला. काय काय आणलंय, संत्रा, डाळिंब आहे, किवी आहे आणि ही पेरू कसला बोर बोर आहे आणि इकडं बीट आणि बटाटे.
इकडे झालं.
पूजा एवढी आजारी असताना सुद्धा उठली आणि माझ्यासाठी बघा काहीतरी खायला बनवते. अशी बायको सगळ्यांना भेटावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. किती आजारी होती, एवढी रडत होती, ॲम्ब्युलन्स करून हिला नेली नाही, आपली गाडी म्हणजे आपल्यासाठी ॲम्ब्युलन्सच आहे. आणि बघा ना आता किती स्वच्छ हाताने, स्वच्छ मनाने, स्वच्छ तोंडाने, रागाने नाही ना पचायचं नाही, नाहीतर नाहीतर राहू दे बाई, मोकळं मी करून खातो, नको करू. दोन गोळ्यात फरक पडला का हिला.
बर बर चल कर. अरे बापरे, घोडा तयार झाला गाड्या पळायला. तस एवढी आजार असेल ताप आहे का? अयो ताप आहे पूजा, ताप आहे, ताप आहे, नको डोक्याला ताप करू, राहू दे आम्ही करतोय. हे पूजा जा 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 झोप जा जा, एसी लावून झोप.
हे किती अठरा करू का पण
पूजा हे शंभर रुपयाचे फक्त चार आलेत आणि तू असं एक असं खिडकीत ठेवू तिला का? हा
चिमण्या.
चिमण्या खा, कावळा खा. काय झालं, तापली का पोरगी? हा आईच्या गावात तुझा ताप तिच्यामध्ये उतारला. पाजू नको म्हणलं होतं तुला. हे कधीच औषध आहे आता हे? हा कधीच आहे पण हे ताप पाच एम एल दोन वेळा. अगं माझं बाबू ताप आला तुला बघू,
तापले ताईचा फोन आला.
ताप आला?
तापली लय. मला का रात्री कसं ताप होता तसला ताप.
नाही नाही ना माझं बाबू, माझा झिंगा औषध पेत, उतून पी, उतून पी, उत उत बादू, उत उत उत, आ आ आ आ हुशार आहे माझं पिल्लू. आ पेले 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 पेले.
पी पी धर पाणी पाणी
ओय पाणी पाणी पाणी, मांजर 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 कुठे बघायचं तुला?
पाणी पाणी.
मांजर मांजर म्याव. मांजर कसं करत? म्याव कसं करत मांजर? तुला दाखवू का मांजर, दाखवू का? ए सागर मांजर आण रे.
दवाखान्यात आणलं का मग? दुपारी गेलतात ना?
आणलं आणलं, गेलतो दवाखान्यात.
काय सांगितलं भाऊजी?
आहे गोचिड ताप आहे. पाच टेस्ट केल्या तिच्या, डेंग्यू मलेरिया काय काय सी बी सी हे ते.
हो ना.
गोचिड ताप, ताप कमी आलाय.
सोमवार हाय नाही नाही बरं का, पण थोडं आहे सोमवार सोमवार लागतं.
आ हम्म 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 हम्म
हिला हिच्या ह्याने यायचं नाही तर आता.
आलता आता वाढव झाला.
आलता का?
मी अंग पुसतोय तिचं, तास झाला अंग पुसतोय. काय
तिला मी रात्री म्हणलं होतं पाजू नको तिला, हे केल्याशिवाय राहत नाही.
नाही नाही नाही, ही काय आता मिठाचं पाणी नाही करून हिला पुसत, हिचा ताप गेलाय.
पिवड्या कसं व्हायचं एखादं हे पण शाळेत ना आले सकाळी नऊ वाजता, वेळवेळ
हं. का
तिच्या वासाने तिला पण होत असत.
झोपले, उलट्या पोट
तिला बरं नाही काय?
अयो हिला तापली होती,
ती तापली
तिच्या ते ह्याने तिला होणार.
अंग पुसले आता हिना.
कणकणी आली. ताप होता.
आला माझं बाबू. तुला मांजर कसं करत होतं मग अशी?
ओ पप्पा, ग बसा. मांजर नव्हतं आणि काय नव्हतं. हा काका, तुम्हाला सांगते, पप्पाने मला गोड बोलून औषध पाजलं बघा.
चला मित्रांनो, एडिटिंग करून करून कंटाळा आला. राहिलेले एडिटिंग मी सकाळ करणार आहे आणि रविवारी एपिसोड येणार आहे. तर चला आता खाली जातो, जेवण करतो आणि झोपतो, डोकं दुखायला. तर चला माझं जेवण संपत आलंय. आता तुम्ही म्हणता काय बॉल खायला घेतला काय? तर कृष्णा आणि ओमड्या बॉल बॅट खेळत होती. चार वेळा बॉल इथं धडकून यायचा, आता माझ्या ताटात आलाय. आता एक सुद्धा येणार बॉल घ्यायला. चल की ओमड्या, कृष्णा बॉल देतो या. याय नाही ते. बरं चला आता जेवण झालं, झोपतो आता. ए पूजा, ओके ना जेवण तू? जेवण गोळ्या खा हो. झोपू का मग? गुड नाईट म्हण.